विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपल्या प्रचार सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, माजी प्रदेशाध्यक्ष आणि आमचे सर्वांचे या राज्याचं आवडतं नेतृत्व आदरणीय माजी एक केंद्रीय मंत्री रावसाहेबजी दानवे साहेब उर्फ दादा यांचं आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. आज या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला आपल्याला अध्यक्ष लाभलेले आपल्या कुकाणा गावचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, आमचे मार्गदर्शक आदरणीय चंपू शेठजी बोरा, व्यासपीठावर उपस्थित आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय किसनरावजी गडाख पाटील उर्फ पेशवे अण्णा, या ठिकाणी पंचगंगा उद्योग समूहाचे सर्व सर्व आणि आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय प्रभाकरजी काका शिंदे, व्यासपीठावर उपस्थित आपल्या भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते माननीय नितीनजी दिनकर, माननीय अंकुशरावजी काळे, माननीय ज्ञानेश्वर माऊली पेचे, सचिन भाऊ देसरडा, शहराचे अध्यक्ष रोहितजी पवार, माननीय दिनकररावजी गर्जे पाटील आणि खऱ्या अर्थानं आपल्याला आजच्या कार्यक्रमाला लागलेले प्रमुख पाहुणे आपल्या शिवसेनेचे प्रवक्ते आमचे मित्र संजू भाऊ भोर, व्यासपीठावर उपस्थित शिवसेना तालुका अध्यक्ष संजय भाऊ पवार, त्याचबरोबर बाळासाहेबजी पवार, मान्य जालिंदर भाऊ वाकचौरे, किरणजी शिंदे मनसे नेते, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले रिपब्लिकन पक्षाचे नेते आदरणीय सुनीलजी वाघमारे, अनिलजी ताके पाटील, माननीय किशोरजी वाघमारे, शिवसेना अनुसूचित जाती जिल्हाध्यक्ष आमचे मित्र राजेंद्र मते पाटील, डॉक्टर बाळासाहेब कोलते, सतीशजी कर्डिले, प्रतापजी चिंदे, ऋषिकेश भाऊ शेटे, विश्वासराव काळे पाटील, अशोकजी टेकणे, लक्ष्मणरावजी मोहिते, आमचे मित्र कुंदन शेठ भंडारी, आपल्या नेवाशाचे भारतीय जनता पार्टीचे युवा कार्यकर्ते मनोजजी पारखे, निरंजन डहाळे, व्यासपीठावर उपस्थित आमच्या भगिनी माननीय अमृताताई नळकांडे, त्याचबरोबर विद्याताई कोलते, सौशोभाताई आलवणे, कुमारी तेजश्री लंघे, आपल्या कुकाणा गावचे ज्येष्ठ कार्यकर्ते मच्छिंद्र पाटील कावरे यांच्यासह सर्व कुकाण्यातील सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, तरुण मित्र आणि या सभेला मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या आमच्या लाडक्या बहिणी आणि उपस्थित मित्रांनो, पत्रकार बंधू आणि उपस्थित मित्रांनो, आज मी प्रथमतः आदरणीय दादांचं या ठिकाणी अतिशय मनपूर्वक आभार मानतो की दादांनी आपल्या व्यस्त वेळेमध्ये संपूर्ण राज्यामध्ये त्यांचे दौरे चालू असताना आपल्याला या ठिकाणी निवडणुकीसाठी त्यांनी वेळ दिलेला आहे. मित्रांनो, येत्या वीस तारखेला आपल्याला या निवडणुकीच्या साठी मतदान करायचं आहे आणि गेल्या दहा बारा दिवसापासून आपण बघतो की उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सर्व कार्यकर्ते एक दिलानं एकजुटीनं या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. खरं तर अनेक गोष्टींचा उल्लेख मी वेळोवेळी माझ्या भाषणांमध्ये केलेला आहे. विशेषतः या वर्षी जो माहोल उमेदवारी मिळेपर्यंत तयार झाला होता, चर्चेअंती आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टीचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, राष्ट्रवादीचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आर पी आयचे नेते आदरणीय आठवले साहेब यांच्यासह घटक पक्षांच्या सर्व नेत्यांनी, त्यामध्ये दादा निवड समितीचे अध्यक्ष आहेत, या सर्वांनी निर्णय घेतला. काही तांत्रिक अडचणीमुळं या ठिकाणी आपल्याला कमळ चिन्हाऐवजी धनुष्यबाण देऊन शिवसेनेची उमेदवारी आपल्याला या सर्व नेत्यांनी दिलेली आहे. मी त्यांचे अतिशय मनपूर्वक आभार मानतो. खरं तर मित्रांनो, हा तालुका हा तालुका अतिशय परिवर्तनवादी तालुका आहे आणि दादांना आपल्या तालुक्याची इत्यंभूत माहिती आहे. दादा एक लढवय्ये नेते आहेत आणि म्हणून मी या ठिकाणी सांगू इच्छितो की मित्रांनो, या मतदारसंघामध्ये ज्या वेळेस पुनर्रचना झाली आणि नवीन मतदारसंघाची निर्मिती झाली त्यावेळेस या सर्व ज्येष्ठ नेते मंडळींच्या आशीर्वादानं या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीची उमेदवारी केली. मतदारसंघ नवीन होता आणि स्वतंत्र झालेला होता, त्यावेळेस आपल्याला दुर्दैवानं पराभवाला सामोरं जावं लागलं. परंतु जे लोकप्रतिनिधी या ठिकाणी निवडून आले त्यांनी या मतदारसंघामध्ये कुठलंही लक्ष दिलेलं नाही, परंतु गोरगरीब माणसाला त्या ठिकाणी दिलासा कुठल्याही प्रकारचा दिलेला नाही आणि म्हणून निश्चितपणानं नंतरच्या निवडणुकीमध्ये जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवली आणि भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी आमदार म्हणून संधी दिली. अनेक वर्षांचा संघर्ष आपण या ठिकाणी बरोबरीनं हातात हात घालून हा संघर्ष आपला चालू आहे.
मित्रांनो, मी या ठिकाणी सांगू इच्छितो की नेवासा तालुका ही थोर संत महंतांची भूमी आहे, देवदेवतांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं म्हणावा असा विकास कधीही झालेला नाही. सातत्यानं प्रस्थापित मंडळी अनेक वर्षांची आम्ही कारखाना उभा केला, आम्ही अमक शिक्षण संस्था उभ्या केल्या, एवढं सातत्यानं त्यांना सांगायचा विषय आहे. आणि म्हणून माझा या सर्व मंडळींना सवाल आहे की तुम्ही सर्व काही मंडळी आज हयात नाही, यांच्या सर्वांच्या योगदानातून ही साखर कारखानदारी इथं उभं राहिली. परंतु ती आज जर बघितलं तर आपल्याला ऊसाचे पेमेंट करायला देखील पैसे नाही. वर्षानुवर्ष आपण या कारखानदारीचे सत्ता भोगतात आणि पुन्हा एकदा शासनाकडे त्या ठिकाणी वाट पाहता की आम्हाला मदत दिली नाही, आम्हाला मदत दिली नाही. याचा अर्थ सहकारी साखर कारखानदारी आपण कशी चालवली. आज आमचा पीडित शेतकरी अनेक वर्ष झडतो, झकडतोय, लढतोय, त्याच्या ऊसाला कुठल्याही प्रकारचा भाव नाही. आपण बघतो की आडवा आणि जिरवा हे धोरण या तालुक्यातील आमदारांनी त्या ठिकाणी घेतलं. जो माणूस आपल्याला मदत करणार नाही त्याच्या ऊसाच्या खोडक्या करायच्या. आज दोन्ही कारखान्यांची परिस्थिती काय आहे की या जिल्ह्यामध्ये प्रवरा कारखान्यांनी बत्तीसशे रुपये आपल्याला भाव दिला, परंतु ह्या मंडळींनी अवघ्या सत्तावीसशे वर आपल्याला थांबवलं. आणि म्हणून आडवा आणि जिरवा हे धोरण या मंडळींनी घेतलं. या भागातला शेतकरी मोठा होऊ नये, सधन होऊ नये ही सातत्याने यांनी भूमिका घेतली. आणि म्हणून या तालुक्यातला नागरिक प्रचंड या लोकप्रतिनिधींच्या त्या ठिकाणी रोष व्यक्त या निवडणुकीच्या माध्यमातून करणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी या तालुक्यामध्ये पाच वर्ष हे आमदार गडाख या ठिकाणी आमदार होते, अडीच वर्ष त्याच्यातले मंत्री होते. कुठलंही विधायक काम हे समाजासमोर मांडू शकत नाही. परंतु दादा एक रडगाणं आहे की मी विरोधी असल्यामुळं मला निधी दिला नाही. आणि मी तर तुम्हाला जाहीर सांगतो दादा, तुम्ही विरोधी होते म्हणून तुमच्या धमक नव्हती निधी आणायचा. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार या ठिकाणी आहेत, मग ते रडत बसले का? आता सुद्धा या ठिकाणी महायुतीचं सरकार येणार आहे आणि म्हणून इथं विरोधी आमदाराला थारा नको. सत्तेतला आमदार विठ्ठलराव लंघेंच्या रूपानं तुम्ही त्या ठिकाणी पाठवा आणि मग बघा आपण कशा पद्धतीनं समाजसेवा करण्याची त्या ठिकाणी भूमिका घेतो.
स्वर्गीय अण्णांचं काम आपण बघितलंय. स्वर्गीय अण्णांनी अतिशय कष्टातून त्या ठिकाणी एक शिक्षकी पेशा करत असताना कम्युनिस्ट पक्षाची विचारसरणी मनामध्ये भरल्यानंतर उभं आयुष्य कम्युनिस्ट पक्षामध्ये घातलं. गोर गरीब कष्टकरी माणसाची सेवा करण्याचं धोरण घेतलं. दोन वेळेस जनतेनं अण्णांना त्या ठिकाणी संधी दिली, अनेकांना या ठिकाणी संधी दिली, सर्वसामान्य प्रस्थापितांच्या विरोधात संधी दिली. त्यानंतर आदरणीय आपले ज्येष्ठ नेते संभाजीराव पाटील फाटकेंना त्या ठिकाणी संधी दिली, आदरणीय तुकारामजी गडाख उर्फ भाऊंना संधी दिली, मान्य बाळासाहेब मुरकुटेंना संधी दिली, अनेकांना संधी दिली. मी हात जोडून विनंती करणार आहे, एकदा मला संधी देऊन बघा, एकदा संधी देऊन बघा. दादांसमोर सांगतो की सर्वांना संधी दिली, काहींना दोनदा दिली, काहींना एकदा दिली, एकदाच द्या. माता भगिनींनो, तुम्हाला सांगतो की स्वर्गीय अण्णांचे संस्कार या माझ्यामध्ये आहेत आणि म्हणून प्रामाणिकपणाची शिकवण दिलेली आहे. कुठंतरी विरोधांकडे काही दादा सांगायला नाही आणि म्हणून काल उद्धवजी साहेब ठाकरेंच्या सभेमध्ये आपल्या उमेदवारांनी फक्त पंचवीस वेळेस विठ्ठलराव लंघे, विठ्ठलराव लंघे, विठ्ठलरावने असं केलं, विठ्ठलरावनी, त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. जनतेनं ही निवडणूक दादा हातामध्ये घेतलेली आहे. आमचे हे सर्व सैनिक व्यासपीठावरले आणि समोर बसलेले अतिशय पोटतिडकीनं या निवडणुकीसाठी लढत आहे. आणि म्हणून मी सांगू इच्छितो, अनेक विषय आहे, दादांमुळे मी जास्त बोलणार नाही, परंतु आमचे वडील देखील आमदार होते, कष्टातून त्यांनी दोन वेळेस आमदारकी केली. दादा एक वेळेस लोकल बोर्डाचे म्हणजे जिल्हा परिषदेच्या आधी लोकल बोर्डाचे देखील अण्णा सदस्य होते. आणि म्हणून मी कुणाचं बोट धरून राजकारणात आलो हे तुम्ही मनातून काढा. आमच्यामुळे वेळोवेळी तुमची जागा येत गेली, मला उभं केल्यामुळं वेळोवेळी तुमची जागा निवडून आली, तुम्हाला भुईसपाट जनतेने केलं असतं. आणि म्हणून आमच्यावर उपकाराची भाषा करू नका. त्यावेळेस आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली आपण निर्णय कार्यकर्त्यांनी आग्रह केला आणि राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेतला आणि दादांनी आदरणीय पवार साहेबांनी मला त्या ठिकाणी अध्यक्षपदाची संधी दिली. परंतु स्वतः आम्ही हे केलं, आम्ही ते केलं हे डोक्यातून काढा. वेळोवेळी आपण त्याचा खुलासा केलेला आहे. मी एकच प्रसंग सांगू शकतो की स्वर्गीय अण्णा एक जिल्हा परिषदेची निवडणुकीत आदरणीय गडाख साहेब उभे असताना जिल्हा परिषदेला स्वर्गीय अण्णांनी पहिल्यांदा त्यांना अपक्ष म्हणून मदत केली, निवडून आणलं, बरोबरीत सीट आल्यानंतर ते फुटून सभापती झाले. हा इतिहास आपल्याला माहिती नसेल आणि म्हणून तुम्हाला देखील आमच्या वडिलांनी कुठंतरी तुमची राजकीय सुरुवात केलेली आहे, याची देखील आपण जाण ठेवली पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, तो विषय बाजूला ठेवू. या तालुक्यातल्या तरुणांना भडकवण्याचं काम, व्यसनाधीन करण्याचं काम या लोकप्रतिनिधींनी केलं. एम I D सीचा प्रश्न प्रलंबित पडला. अडीच वर्ष कॅबिनेट मंत्री असताना एक उद्योग त्या ठिकाणी आला नाही. अनेक शेड तिथं उभं करून ठेवले, आपल्या बगल बच्चांनी जागा अक्वायर केल्या. आमच्या एम I D C मध्ये अनेक आमचे त्या परिसरातले कार्यकर्ते समोर आहेत. कुणाच्याही हाताला रोजगार त्या ठिकाणी एम I D C असून मिळाला नाही. लोकप्रतिनिधींचं काम आहे की आपल्या भागातल्या तरुणांच्या हाताला काम दिलं पाहिजे. आपण काय काम देता तरुणांच्या हाताला? सहा हजार रुपये घे आणि विठ्ठलराव लंघेच्या दारात राखण बस. सहा हजार रुपये घे, ऋषी भाऊ शेटेला राखण बस. सहा हजार रुपये घे, आमच्या नितीन भाऊच्या दारात जाऊन बस. याला रोजगार म्हणत नाही. आपण शिंगणापूर देवस्थान पूर्णपणे त्या ठिकाणी भ्रष्टाचाराच्या खाईत लोटलेलं आहे. आणि म्हणून अजून फार बोलता येतं. तुम्ही भविष्य काळामध्ये एकच सांगतो, आमच्या कार्यकर्त्यांनी जर महायुतीचं स्टेटस ठेवलं, मला आत्ताच आमच्या एका मित्रांनी सांगितलं की या ठिकाणी काही मंडळी निवडणुकीपुरता एक बंगला घेऊन मुक्कामी आहेत, त्यांना फार आता पाझर फुटला, अ या या मामा या, काका या, दादा या, कधी, आणि म्हणून त्यांना दादागिरी करण्याची भूमिका या ठिकाणी केली जाते कोकणात. का? लोकशाही आहे, आपल्याला व्यक्ती स्वतंत्र नाही, कोणी कोणाचाही स्टेटस ठेवू शकतो. तुमचे हजारो लोक बोगस स्टेटस ठेवतात हे तुम्हाला माहिती आहे का? ते मतदान आपल्याला करणार आहे. दादा, मी जाहीरपणानं सांगतो की हजारो स्टेटस विरोधकांचं ठेवणारं मतदान आपल्याला होणार आहे. आणि म्हणून ही निवडणूक पुढे गेलेली आहे. छोटे मोठे पक्ष निवडणुकीत उतरलेले आहेत, अपक्ष आहेत, अनेक अपक्ष आमच्याशी संपर्क करतात की तुम्ही चांगली लढत देऊन राहिले, त्यांची देखील भावना चांगली आहे. आणि मतदारांनी निवडणूक हातामध्ये घेतल्यामुळं आता आपल्याला पुढे जायचं आहे. मी जास्त वेळ घेणार नाही. या भागातले रस्त्याचे प्रश्न आहे, विजेचे आहेत, पिण्याच्या पाण्याचे आहे, कुठलेही प्रश्न सोडलेले नाही. फक्त लोकाला दादागिरी आणि दहशत करण्याची भूमिका या लोकप्रतिनिधींनी घेतली. आम्ही देखील कसलेले मुरलेले पैलवान आहोत, फक्त आम्ही तुम्हाला आमचा हात दाखवलेला नाही. आणि म्हणून जाहीरपणानं सांगतो, आमच्या गरीब कार्यकर्त्याला धक्का जरी लागला तर ठोशास ठोशा उत्तर हा विठ्ठलराव लंघे तिथे येऊन दिल्याशिवाय राहणार नाही.
कुठलीही भीडभाड. लोक मला म्हणतात, भाऊ तुम्ही फार सरळ आहात. सर्व कार्यकर्ते मला म्हणतात की भाऊ तुम्ही खूप सरळ आहे, खूप सरळ आहे. माझ्यावर संस्कार खऱ्या पानाचे, भामटेगिरी केली नाही. जी वडील उपार्जित प्रॉपर्टी आहे, मला प्रश्न पत्रकारांनी विचारला की प्रॉपर्टी एवढ्या दिवसात किती वाढली. मी सांगितलं की प्रॉपर्टी वाढली नाही पण कमी झाली. दोन इलेक्शनला दोन ठिकाणची प्रॉपर्टी आपण विकली आणि जाहीर आहे, आपण एक बटन दाबलं की तुम्ही सगळ्याचा बायोडाटा समोर येतो. पत्रकार बंधू आमचे समोर बसलेले आहेत आणि म्हणून जाहीरपणानं सांगतो की माझ्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचा डाग अंगावरती पडून दिला नाही. म्हणून पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष तुम्ही मला सांभाळून ठेवलंय. दुर्दैवानं दोन विधानसभेमध्ये यश आलं नाही, परंतु जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सहा वेळेस तुम्ही मला वेगवेगळ्या गटामधून निवडून दिलं. ही पुण्याई तुमची आहे, माझ्या मतदारांची आहे. आणि म्हणून मित्रांनो, कुठल्याही प्रकारे भ्यायचं कारण नाही. ऊसाच्या खोडक्या करायचा दम यांच्यात राहिलेला नाही. मी तर जाहीर सांगतो की याच वर्षी आदरणीय प्रभाकर काकांनी या ठिकाणी मोठा कारखाना पंचगंगा शुगर मिलच्या माध्यमातून काढलेला आहे. आपले शिवसेनेचे नेते आदरणीय शिवतारे साहेब यांचा कारखाना शिरसगाव पासून अवघ्या वरखेडमध्ये एक किलोमीटरवरती आहे. आणि म्हणून गंगापूर कारखाना आहे. माझं वाक्य लिहून ठेवा, एवढी मोठी कारखानदारी यांनी भ्रष्टाचारासाठी उभी केलेली आहे. यांचे मास्तर लोक जे तुमचा ऊस घ्यायचा नाही म्हणून दादागिरी करत होते, ते या सीझन पासून तुमच्याकडे येतील. अहो तुमच्याकडे दहा एकर ऊस आहे ना, काही करा, दोन एकर आमच्या कारखान्याला ऊस द्या, कारण यांचा कच्चा मालाची यांना गरज आहे. आणि म्हणून तुम्ही भिवू नका. ऊसाचा प्रश्न आपला सुटलेला आहे. कोणालाही आता पहिल्यासारखा ॲडव्हान्सचा कागद घेऊन भीक मागायची गरज नाही. या शासनानं वेळोवेळी आपल्या शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. आपलं वीज बिल त्या ठिकाणी माफ केलेलं आहे. अनेक वर्ष पाच पाच लाख रुपये बिल आमच्या गरीब शेतकऱ्यांवरती होतं, परंतु महायुतीच्या सरकारने ते बिल माफ करून आज झिरो झिरो बिल तुमच्या हातामध्ये आलं. आमच्या लाडक्या बहिणी ज्या दुर्लक्षित होत्या, आदरणीय मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब, आदरणीय दादा, आदरणीय पालकमंत्री विखे साहेब आणि आपल्या राज्यातील नेत्यांनी एक भूमिका घेतली आणि आमच्या लाडक्या बहिणीसाठी डायरेक्ट तिच्या खात्यावरती दीड हजार रुपये जाण्याची व्यवस्था केली की जेणेकरून त्या माता माऊलीला आपल्याला काही का होईना महिनाभरात त्या पैशाचा उपयोग होईल. आता महायुतीने जाहीरनामा प्रसिद्ध केला, त्यामध्ये आपण बघितलं की हीच रक्कम आता एकवीसशे रुपये मुख्यमंत्री महोदय आपल्या तालुक्यात आले, त्यांनी जाहीर केलं. आणि म्हणून आता ही निवडणूक पुढे गेलेली आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीची ही लढत आहे आणि निश्चितपणानं आमच्या या माता माऊल्यांनी, माता भगिनींनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आणि म्हणून या तालुक्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत दादा तुम्हाला आम्ही चोवीस तारखेला निमंत्रण देऊ की ह्या जनतेनं ठरवलेलं आहे की एकदा या भगिनींनी ठरवलेलं आहे, सगळ्यांची चव घेतली, एकदा विठ्ठलरावला विधानसभे पाठवायचा निर्णय आमच्या मतदारसंघातील माता भगिनींनी जनतेने घेतलेला आहे. आणि म्हणून निश्चितपणानं छोट्या मोठ्या पक्षाकडे लक्ष देऊ नका, कोण काय अफवा करतं त्याच्याकडे लक्ष देऊ नका. आपल्याला ही लढत जिंकायची, पुन्हा एकदा महायुतीचं सरकार या ठिकाणी आणायचं. आणि म्हणून निश्चितपणानं आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं वेळोवेळी वेळोवेळी या ठिकाणी मोठ्या संख्येनं वेगवेगळ्या सभांना हजर राहता, प्रचार फेऱ्या रॅल्या आपल्या चांगल्या झाल्या. मी एक विनंती करणार आहे की प्रत्येक कार्यकर्त्याने आता दोन दिवस राहिले, ह्या गाड्या घेऊन आपापल्या वाडी वस्तीवरती जाऊन आपलं चिन्ह त्या ठिकाणी घराघरामध्ये गेलं पाहिजे. आज मला आताच एक मित्राने आठवण करून दिली की माझा एक सहकारी मित्र रावसाहेब फुलमाळी दोन हजार चारला दादा पराभव झाल्यानंतर त्या व्यक्तीने आजपर्यंत चप्पल पायात घातलेली नाही. त्याचं रावसाहेब पाटलाचं स्वप्न आहे की ज्या वेळेस आमचा विठ्ठल भाऊ आमदार होईल त्याच वेळेस चप्पल घालीन. आता एक सांगा, एका या गरीबाला तुम्हाला आयुष्यभर जर बिगर चपलायचं ठेवायचं की त्याला चोवीस तारखेला वाजत गाजत चप्पल घालायला लावायची, हा निर्णय आपण घ्यायचा आहे मित्रांनो. आणि म्हणून हे गरीब कार्यकर्ता आहे, जनतेने खूप प्रेम दिलं, मी समाधानी आहे. अनेक निवडणुका झाल्या, अनेक जण निवडून आले असतील, पण मला पराभव होऊन देखील जनतेने एवढं प्रेम दिलं की मी त्याच्या उतराई होऊ शकत नाही. माझा एक प्रयत्न असतो की सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून काम केलं तर निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी जनता त्या ठिकाणी आशीर्वाद देत असते. आणि म्हणून माझी विनंती आहे आपणा सर्वांना की येत्या वीस तारखेला, वेळ बराच झाला, येत्या वीस तारखेला अनेक गोष्टी बोलायसारख्या आहेत, परंतु हा मित्र आहे आमचा आणि याला चप्पल तुम्ही घालायला लावा बस.
आणि म्हणून येत्या वीस तारखेला आपण कुठलीही चूक करू नका. धाक दडपशाही आहे. अनेक मित्र म्हणतात की आमच्यावरती प्रेशर आहे. प्रेशर डोक्यावरती ठेवा, पण बटन धनुष्यबाणाचं दाबा, तरच तुमचं चोवीस तारख तेवीस तारखेला प्रेशर डोक्यातलं मोकळं होईल. नाही तर यांची धाक दडपशाही, गोरगरिबाला त्रास, शेतकऱ्यांना त्रास, गावोगावी खोट्या केसेस, व्यसनाधीन तरुणांना करणं, हे धंदे यांचे बंद करायचे असेल तर तुम्हाला यावेळेस परिवर्तन या ठिकाणी करावंच लागणार आहे. आणि ती भूमिका या तालुक्यातल्या मतदारांनी या ठिकाणी घेतलेली आहे. मी आपला जास्त वेळ घेत नाही. मित्रांनो, भविष्य काळामध्ये या तालुक्याला आपल्याला सुजलाम सुफलाम करायचं आहे. कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी महायुतीचं सरकार या राज्यामध्ये निवडून येणार आहे आणि या सरकार येत असताना तुमचा लोकप्रतिनिधी तिथं जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. मी देखील दादा जाहीरपणानं सांगतो, अनेक वर्षांचा संघर्ष केला, मलाच कळत नाही की एवढे दिवस पंचवीस तीस वर्ष माझ्या गाडीचं फिरणारं चाक थांबलं नाही. याचा अर्थ या मायबाप जनतेचा आशीर्वाद आहे आणि या आशीर्वादावरती मी पुढे गेलो. मी एकच विनंती करणार आहे, सर्वांना संधी दिली, आपण कुठलंही चुकीचं काम केलेलं नाही. तुमच्यातला एक गरीब शेतकरी कुटुंबातला माणूस आहे, स्वर्गीय अण्णा जरी आमदार असले तरी जाहीरपणानं सांगतो, फक्त नेवाशाला प्रसादजी आपल्या ऑफिसची जागा होती ती देखील तुमच्या समक्ष आपण मागच्या वर्षी विकून टाकली. याच्यापेक्षा कुठेही स्टेट नाही. आणि म्हणून खऱ्यापणानं राहिल्यामुळं एक वेळेस संधी द्या, सर्वांना संधी द्या, एक वेळेस तुमच्या भावाचं विठ्ठल भाऊचं पण बघा. प्रामाणिकपणानं दिलेली शिकवण हे काम करू. गोरगरीब मायबाप जनतेचे अश्रू पुसण्याचं काम आपण या ठिकाणी करू. वेळ कमी राहिलेला आहे, घरात बसून चालणार नाही. निवडणूक आपल्या हातात आलेली आहे. मी आपला जास्त वेळ न घेता बोलता बोलता जास्त बोललो असेल तर आपली दिलगिरी व्यक्त करतो. आदरणीय दादा या ठिकाणी आले, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला जास्त वेळ ऐकायचं आहे. पुनश्च एक वार सर्वांना अतिशय कळकळीची विनंती करतो की येत्या वीस तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून तुमच्यातल्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला आमदार म्हणून त्या ठिकाणी पाठवा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. आपल्या.